तुम्ही पाहताय राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. शेतकऱ्यांना कर्जमुक्त करून दाखवावे, उद्धव ठाकरेंचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना आव्हान. सोमवारी सादर होणाऱ्या महायुती सरकारच्या अर्थसंकल्पात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शेतकऱ्यांना कर्जमुक्त करून दाखवावे, लाडक्या बहिणींना 2100 जाहीर करून दाखवावेत आणि मग माझी बरोबरी करावी, असे आव्हान उबाठा शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी दिले. तुकडा तांदळावरील निर्यात बंदी उठवली, 20 लाख टन निर्यातीची शक्यता. तांदूळ परवडणाऱ्या दरात उपलब्ध झाल्याचा फायदा आफ्रिकन देशांना होईल. चीनमध्ये पशुखाद्यासाठी तुकडा तांदूळ वापरतात, त्यामुळे त्या देशांमध्ये अधिक मागणी वाढण्याची शक्यता आहे. राज्याच्या कृषी खात्यात 9,000 पदांचा अनुशेष, गट क कर्मचाऱ्यांची सर्वाधिक पदे रिक्त, शेतकऱ्यांची गैरसोय. मिरचीचे भाव गडगडले, सिरोंच्यातील शेतकरी संकटात, मिरचीला 13,000 रुपये क्विंटलचा दर, खर्च वाढला मात्र दर कमी. वैनगंगा नदी पडली कोरडी, 15 गावातील धान उत्पादक संकटात, उन्हाळ्यात वाढणार समस्या. लिंबाचे दर 8,000 रुपयांवर, सप्टेंबरमधील पावसामुळे हस्तबहाराला फटका बसला. हस्तबहारा मान्सूनोत्तर पावसाचा फटका बसला. परिणामी यंदा लिंबाची अपेक्षित आवक होण्यासाठी आंबिया हंगामाची वाट पाहावी लागणार आहे. नाशिक तापले, उष्णतेच्या झळांनी नाशिककर हैराण, मार्च अखेर पारा 40 अंशावर जाण्याचा अंदाज. शेतकऱ्यांना गुड न्यूज मिळणार, नमो शेतकरीची रक्कम 3,000 रुपयांनी वाढवण्याची शक्यता. वर्षभरात खात्यात किती रुपये येणार? महाराष्ट्र शासनानं PM किसानच्या धर्तीवर नमो शेतकरी महासन्मान निधी योजना सुरू केली. या अंतर्गत शेतकऱ्यांना 5 हप्त्यांची रक्कम दिली जात आहे. तूर खरेदीचे निकष स्पष्ट, खरेदीचा गोंधळ कायमच. अमरावती 4च केंद्रावर खरेदी, बाजारात आवक वाढली. अलमट्टी धरणाची उंची वाढवता येणार नाही, परवानगी नाहीच, केंद्रीय जल आयोगाने कर्नाटकला बजावले. केंद्रीय जल आयोगाने कर्नाटक सरकारला अलमट्टी धरणाची उंची वाढवण्यास परवानगी दिली नसल्याचे स्पष्टीकरण जल आयोग आणि पाणी लवादाने दिली. सांगलीतील वकील विश्वराम कदम यांनी उपस्थित केलेल्या मुद्द्यावर आयोगाने लेखी उत्तर देत कर्नाटक सरकारलाही विनापरवाना उंची वाढवता येणार नाही अशी सक्त सूचना दिली आहे. नमोचा वाढीव हप्ता आणि कर्जमाफीकडे शेतकऱ्यांचं लक्ष. राज्याचा अर्थसंकल्प आज सादर होणार. मागील अर्थसंकल्पात शेतीवरील खर्चात 15% कपात केल्याचा आरोप विरोधकांनी केला. शेती परवडत नसल्याने अनेक शेतकरी शेतीतील गुंतवणूक टाळत आहेत. अशावेळी अत्यल्प आणि श्रीमंत शेतकऱ्यांच्या संख्येत वेगाने वाढ होत आहे. लाडक्या बहिणींना 2100 रुपये, शेतकऱ्यांना कर्जमाफी व नमो शेतकरी महासन्मानच्या रकमेत वाढ. महायुती सरकार आश्वासन पूर्ण करणार काय? शेतकऱ्यांचं अर्थसंकल्पाकडे लक्ष. महाराष्ट्राचा अर्थसंकल्प उपमुख्यमंत्री आणि वित्तमंत्री अजित पवार आज सादर करणार आहेत आणि या अर्थसंकल्पातून महायुती सरकार आश्वासनांची पूर्तता करणार का याकडे सर्वांचं लक्ष लागलंय.
द्राक्ष माल न्या, जागेवर पैसे द्या, पेड कटिंग जोरात, उत्पादन घटल्याने यंदा उठाव. किमान 6,000 तर कमाल 15,000 रुपये दर, रंगीत वाणाला उच्चांकी दर. विधान भवनावर शेतकऱ्यांची धडक, समन्वयक फोंडे यांची माहिती. शक्तीपीठ महामार्गाविरोधात बुधवारी शेतकऱ्यांचा एल्गार. अमरावती जिल्ह्यात 7.5 लाख क्विंटल कापूस खरेदी, शेतकऱ्यांना भाववाढीची प्रतीक्षा. सततच्या पावसामुळे कापसाचे उत्पादनात घट झाली आणि यामुळे यंदा 12,000 रुपयांपर्यंत भाव मिळेल अशी अपेक्षा शेतकऱ्यांना होती. मात्र कापूस प्रति क्विंटल 7,500 रुपयांच्या वर गेला नाही. शेतकऱ्यांवरचे आर्थिक संकट गडद, आत्महत्यांचे सत्र थांबेना. 19 मार्चला अन्नत्याग आंदोलन, मागण्या काय? या गंभीर परिस्थितीच्या पार्श्वभूमीवर 19 मार्च रोजी नांदेड जिल्ह्यातील उमरा येथे अन्नत्याग आंदोलन करण्यात येणार आहे, अशी माहिती किसान पुत्र आंदोलनाच्या अमर हबीब यांनी दिली. दुसऱ्या टप्प्यात 48 शेतकऱ्यांना 27 लाखांची नुकसान भरपाई. नाशिक जिल्ह्यात सदोष तणनाशक, काही शेतकरी मदतीपासून वंचित राहण्याची शक्यता. होळीला मिळेल का आनंदाचा शिधा? लाभार्थ्यांची प्रतीक्षा सुरूच. शिधा अनियमित वितरणामुळे नाराजी, शासनाच्या निर्णयाकडे लक्ष लागले. विदर्भातील शेतकरी होणार मालामाल, पतंजलीमुळे नेमका काय फायदा होणार, नितीन गडकरींनी सांगितलं. हा प्रकल्प संत्रा पिकवणाऱ्या सर्व शेतकऱ्यांसाठी वरदान ठरेल, असे मत राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केले. फळांची वर्गवारी, प्रतवारी आणि साठवणूक ही प्रक्रिया प्लांटमध्ये करण्यात येणार असल्याचे फडणवीस यांनी सांगितले. तसेच फळांची साल आणि बियांसह पूर्णपणे प्रक्रिया केली जाईल, असेही त्यांनी यावेळी बोलले. लाडक्या बहिणींना वाढीव रक्कम देण्याचे विचाराधीन, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची ग्वाही. शक्तीपीठ महामार्गविरोधात एल्गार, 12 जिल्ह्यातील शेतकऱ्यांचा मोर्चा थेट विधान भवनावर धडकणार. हळदीला उच्चांकी दर, सांगली बाजार समितीत 30,000चा दर मिळतोय. सांगलीच्या कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये मोठ्या प्रमाणात आवक वाढली आणि या आठवड्यात उच्चांकी दर शेतकऱ्यांना मिळाला आहे. यामुळे हळद उत्पादक शेतकऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण आहे. पुढच्या वर्षाचे शैक्षणिक कामकाज 234 दिवसांचे, एप्रिलपासून नवीन वर्ष सुरू होणार, शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांची माहिती. रोजगार निर्माण करणाऱ्या पतंजलीच्या प्रकल्पाला सरकारचे संपूर्ण सहकार्य, मुख्यमंत्री फडणवीस यांची स्पष्टोक्ती. नागपुरात मेगा फूड अँड हर्बल पार्कचा शुभारंभ. राज्यातील सोयाबीन उत्पादकांचे 5,000 कोटींचे नुकसान. जागतिक बाजारात सोयाबीन पेंडला अपेक्षित भाव नाही, त्यामुळे भारतात देखील सोयाबीन 4,892 रुपयांच्या हमीभावापेक्षा कमी दराने विकले जात आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणात धनंजय मुंडेंना सह आरोपी करा, बारामतीतील विराट मोर्चाद्वारे मागणी.
ई पीक पाहणीच्या नियमात शिथिलता आणता येणार नाही, मुख्यमंत्री फडणवीस यांचं स्पष्टीकरण. अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या 6व्या दिवशी शेती प्रश्नांवर चर्चा झाली आणि यावेळी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे आमदार कैलास पाटील यांच्यासह भास्कर जाधव यांनी ई पीक पाहणीच्या अडचणींवर राज्य सरकार काय करत आहे असा सवाल उपस्थित केला. राज्यात उष्णतेचा कहर, सोलापूर व अकोला हॉटस्पॉट, सरासरी पारा 37 ते 38 अंशावर. सांगली, पुणे, जळगाव व यवतमाळलाही तडाखा. थंड हवेचे ठिकाण महाबळेश्वर व माथेरान देखील तापले. अजितदादा आम्हाला न्याय द्या, तुमच्या एका आमदारामुळे राज्य नासत चाललंय, अश्रूंच्या धारांसह वैभवीची आर्तहाक. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून दररोजच्या बातम्या पाहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.